मौजे इटकळ येथे श्री.लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न. गाव परिसरातील रामभक्तांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद. जय श्रीराम, जय श्रीरामच्या जयघोषाने अवघा परिसर दणाणला. तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथे श्री.लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय अशा वातावरणात गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी इटकळ येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पार पडला. सायंकाळी 6 वाजता श्री संत एकनाथ महाराज लिखित भावार्थ रामायण ग्रंथाचे पूजन करून ग्रंथवाचन निरूपण सेवेस प्रारंभ करण्यात आला. श्री भावार्थ रामायण ग्रंथ युद्धकांडातील अध्याय 43 ते 49 अशा 7 अध्यायातील 1135 ओव्यांचे वाचन व निरूपण करण्यात आले व शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता या लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळ्याची सांगता करण्यात आली. या श्री.लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा कार्यक्रमास येवती, हिप्परगा, ताड, उमरगा, चिरंजीव अणदूर, फुलवाडी, राकेल, मुरटा, बिजनवाडी, दिंडेगाव, खानापूर, केशेगाव, काळेगाव, केरूर, धोत्री, पाटोदा, सकेनवाडी, कानेगाव आदी गावांतील वाचक सूचक रामभक्त उपस्थित राहून निरपेक्ष सेवा केली. हा श्री.लक्ष्मण मुक्ती शक्ती सोहळा कार्यक्रम तब्बल 12 तास चालला. उपस्थित श्रोते रामनामात मंत्रमुग्ध झाले होते. हा श्री.लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी रामभक्त हरिभक्त परायण नागनाथ स्वामी, दिनेश सलगरे, काशीनाथ पांढरे, गणपत पाटील, गणेश बिराजदार, विश्वनाथ गायकवाड, प्रकाश पांढरे, रितेश माशाळकर, सागर शिंदे, अविनाश वाघमारे, विठ्ठल बिराजदार यांनी परिश्रम घेतले. Dharashiv News reporter Dinesh Salgare, Itkal, Dharashiv.
आलेलं होतं सर्व प्रभू रामचंद्राचं पाहिलं आणि जी काय कपट वृत्ती या ठिकाणी त्या राक्षसाने धारण केलेली होती, ती कपट त्या ठिकाणी नाहीच झालं. हनुमंतरायांनी मनाच्या ठिकाणी विचार केला, मला हा खटवतोय का, याला चांगले या ठिकाणी मी अंतर घडवतो, असा विचार हनुमंतराय केला.
ऐसे बोलोने कपींद्र आला राक्षसा समोर.
वा रे वा.
बोल बोलुनी निशोर सवे वानर सरसावला.
अशा पद्धतीने हनुमंताने म्हटलं, तू आता जिवंत माझ्या समोरून जाणार नाही, लंकेचं तोंड तू पाहणार नाही, तुझा आजचा लास्टचा दिवस आहे. हनुमंतराय समोर आले, मला या ठिकाणी ठकवतोस का? आणि मी चांगल्या कामाला जात असताना विनाकारण अडचण निर्माण केलं, आता तुला मी जिवंत ठेवणार नाही. प्रभू रामचंद्राचं हनुमंतरायांनी स्मरण केलं आणि त्या राक्षसासमोर हनुमंतराय सज्ज झालेले आहे.
असे पापी या निशाचरा शनी पळसी दुराचारा, तुझ्या करीना मी सहारा, कपटाचारा सांडी परते.
हे कालिनी, तू या ठिकाणी जे काय साधूंचं रूप घेऊन आलेला आहे ते तुझं कपट बाजूला टाक, मूळ स्वरूपामध्ये तू या ठिकाणी ये. आता तुला काय या ठिकाणी जिवंत जाऊ देणार नाहीये. तू कपट करणारा कपटी या ठिकाणी आहे, तुझा निपात या ठिकाणी करणार. मूळ रूपामध्ये तू यावं. साधूचं जे काय पांघरून घेतलेलं आहे ते झटकून टाक. हनुमंतराय बोलतात.
ऋषी पुरुष धरुणी तापस करू आलाशी छळनास.
वा रे वा.
आता येईल सावकाश धरी उदास निज बळे.
आता या ठिकाणी तू साधूचं रूप धारण करून त्या तुझा जे काही इच्छित ध्येय साध्य होतं ते करण्यासाठी आलेला होता. पण हे बघ, ज्याचं या ठिकाणी वाईट करायचं असतं त्याचं जर वाईट करण्याचा प्रयत्न केला तर स्वतःचं वाटोळ होतं. एखाद्या तोंडाला काळं लावायचं म्हटलं तर स्वतःच्या हाते या ठिकाणी आपल्याला काळे करावे लागतात, मग त्याचं तोंड काळं करता येतं. पण तू जे काय कपट कारस्थान या ठिकाणी केलेलं आहे ते आता जास्त वेळ या ठिकाणी टिकणार नाही. तुझा निपात या ठिकाणी ठरलेला आहे. हनुमंतराय बोलतात.
माझे हाते तोरीत आजीन वाचविसी जीवे जीत. ऐसे जाणून निश्चित करी पुरुषार्थ निज बळे.
मग या ठिकाणी हनुमंतरायाने सांगितलं, आता माझ्या समोर तू जिवंत राहणार नाही, जिवंत आता लंकेमध्ये परत जाणार नाही, तुझा नाश आता ठरलेला आहे. तू कपट करून मला या ठिकाणी विनाकारण माझा वेळ वाया घालवला, मला या ठिकाणी ठकवलं, मला फसवण्याचा प्रयत्न केला, पण तुझा आता अंतिम ध्येय या ठिकाणी आता जाणार. त्या ठिकाणी हनुमंतराय बोलू लागले.
ऐसे बोलता मारुती सरसावला राक्षस मूर्ती.
वा रे वा.
रणी जिंकवा वय कपी प्रती साटोपचित्ती मांडिला.
हनुमंताने ओळखलं या ठिकाणी जो काही कालनेमी या ठिकाणी साधूचं रूप घेऊन आलेला होता. आता मला हनुमंतरायाने ओळखलेला आहे. आता का मला जिवंत ठेवणार नाही. आता काहीतरी आपण याच्या संग दोन हात केलं पाहिजे, आपली ताकद दाखवली पाहिजे, असा विचार या ठिकाणी जो कालनेमी या ठिकाणी साधूचं रूप घेऊन आलेला होता तो विचार केला. आता हनुमंताबरोबर आपण युद्ध करावं, हनुमंताला थोडी भीती दाखवावी, असा विचार या ठिकाणी जो कालनेमी नावाचा राक्षस करू लागला.
ऐकोनी कपीचे उत्तर काळ नेमी निशाचर. धरित विक्राळ शरीर अतिभ्यासुर भासत.
कालनेमीनं साधूचे कपडे बाजूला फेकून टाकले. आता या वानरानं हनुमंताला मला ओळखलं, आता मला पुरल्याशिवाय सोडणार नाही. लगेच या ठिकाणी अवाढव्य असं शरीर धारण केलेलं आहे. काळाकुट्ट असा असणारा कालनेमी धिप्पाड असा देह त्या ठिकाणी धारण केला. गगनचुंबी असं या ठिकाणी त्याचं शरीर दिसू लागलं, एका पर्वताप्रमाणे शरीर दिसू लागलं. हनुमंताला भीती दाखवावी, हनुमंताला आपला या ठिकाणी पराक्रम दाखवायला हा भाव त्यांनी मनाच्या ठिकाणी ठेवला आणि अकराळ विक्राळ असं स्वरूप त्या ठिकाणी धारण केले.
दश योजने वाढला उंच आडवा योजने मातेची उभारले कच तैसे वृक्ष.
शरीर केवळ त्याला या कालनेमीनं 40 कोस 10 योजनामध्ये 40 कोस उंच झाला आणि 20 कोस आडवा झाला. डोक्यावरचे केस भाग पाडासारखे नव्हते. जसं या ठिकाणी जमिनीवर झाड रोवावं किंवा या ठिकाणी त्रिशूळ रोवावा, असे याचे खडे केस त्या ठिकाणी होते. अकरा विकराळ स्वरूपाचा काळ कुट्टा असा दिसणारा हा जो काय कालनेमी होता, तो शरीर हनुमंताला दाखवू लागलेला आहे.
आठही धड समसमित मासांचे चाकले हात.
वा रे वा.
सघळी अशुद्धे निथळत कैसा भासत भ्यासुर.
अगदी केस.